मंडळी, आज आपण नवीन करप्रणाली किंवा new tax regime विषयी माहिती घेणार आहोत, ज्या अंतर्गत करदात्यांना सात लाख एवढ्या उत्पन्नावर प्राप्तिकरात सूट मिळू शकेल. म्हणजे त्यांना सात लाख पर्यंतच्या उत्पन्नावर एकही रुपया टॅक्स भरावा लागत नाही. नवीन करप्रणाली खरं तर दोन हजार वीस मध्येच सरकारने सादर केली होती, पण त्यामध्ये फेब्रुवारी दोन हजार तेवीसच्या अर्थसंकल्पात काही सुधारणा केल्या गेल्या. त्यामुळे करदात्यांना आता कर भरण्यासाठी किंवा कर वाचवण्यासाठी दोन पर्याय उपलब्ध झाले आहेत. पहिला आहे जुन्या करप्रणालीचा आणि दुसरा पर्याय आहे नवीन करप्रणालीचा. आज आपण बघणार आहोत नवीन करप्रणालीची माहिती, ज्यामध्ये नवीन करप्रणालीमध्ये असलेले टॅक्स स्लॅब्स कसे आहेत, यातून करदात्यांना फायदा कसा होईल, नवीन करप्रणालीचे काही तोटे आहेत का, अशासारखी माहिती. तर सुरू करूया आजचा व्हिडिओ. आधी आपण बघूया कररचना किंवा टॅक्स स्लॅब्स म्हणजे नेमकं काय असतं. आयकर विभागाने कुठल्याही प्रकारच्या उत्पन्नावर कर लागू करण्यासाठी काही नियम घालून दिलेले असतात. त्यासाठी त्यांनी उत्पन्नाच्या काही मर्यादा ठरवल्या आहेत. त्यानुसार करदात्यांना त्यांच्या उत्पन्नावर कर लागू केला जातो. या मर्यादा म्हणजेच कररचना किंवा टॅक्स स्लॅब्स. करदात्याचं उत्पन्न ज्या मर्यादेत बसतं त्यानुसार त्यांना प्राप्तिकर भरावा लागतो. आता आपण नवीन करप्रणालीचे टॅक्स स्लॅब समजून घेऊया. आता स्क्रीनवर जे टेबल दिसतंय त्यात हे टॅक्स स्लॅब्स दिलेले आहेत. त्यानुसार जर तुमचं उत्पन्न तीन लाखांपर्यंत असेल तर तुम्हाला प्राप्तिकर भरावा लागत नाही. जर तुमचं उत्पन्न तीन लाख ते सहा लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्हाला पाच टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. जर तुमचं उत्पन्न सहा लाख ते नऊ लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्हाला दहा टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. जर तुमचं उत्पन्न नऊ ते बारा लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्हाला पंधरा टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. जर तुमचं उत्पन्न बारा लाख ते पंधरा लाखाच्या दरम्यान असेल तर तुम्हाला वीस टक्के आणि जर तुमचं उत्पन्न पंधरा लाखापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला तीस टक्के प्राप्तिकर भरावा लागतो. मंडळी, इथं अनेक जणांचा असा गैरसमज होतो की माझं उत्पन्न सोळा लाख असेल तर मला तीस टक्के म्हणजे सोळा लाखाच्या तीस टक्के बरोबर चार लाख ऐंशी हजार एवढा टॅक्स भरावा लागेल. पण मंडळी, असं नसतं. टॅक्ससाठी आकडेमोड करताना या टेबलमध्ये दिल्याप्रमाणे उत्पन्न सहा स्लॅब्समध्ये विभागलं जातं आणि प्रत्येक स्लॅबची जी टक्केवारी दिली आहे त्याप्रमाणे कराची आकडेमोड केली जाते. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. जर तुमचं उत्पन्न सोळा लाख असेल तर त्याचे खालीलप्रमाणे भाग केले जातील. यामध्ये पहिल्या तीन लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर टॅक्स भरावा लागत नाही. तीन ते सहा लाखादरम्यानच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे पंधरा हजार, सहा ते नऊ लाखादरम्यानच्या उत्पन्नावर दहा टक्के म्हणजे तीस हजार, नऊ ते बारा लाखादरम्यानच्या उत्पन्नावर पंधरा टक्के म्हणजे पंचेचाळीस हजार, बारा लाख ते पंधरा लाखादरम्यानच्या उत्पन्नावर वीस टक्के म्हणजे साठ हजार आणि पंधरा ते सोळा लाखादरम्यानच्या उत्पन्नावर तीस टक्के म्हणजे तीस हजार म्हणजे एकूण एक लाख ऐंशी हजार आणि त्यावर उपकर चार टक्के म्हणजे बहात्तरशे रुपये म्हणजे एकूण एक लाख ऐंशी हजार अधिक सात हजार दोनशे बरोबर एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे एवढा कर तुम्हाला सोळा लाखाच्या उत्पन्नावर एका वर्षासाठी भरावा लागेल.
त्यामुळे तुमचं उत्पन्न जर सोळा लाख असेल तर तुम्हाला नवीन करप्रणालीप्रमाणे चार लाख ऐंशी हजार टॅक्स भरावा लागणार नाही, तर एक लाख सत्याऐंशी हजार दोनशे रुपये टॅक्स भरावा लागेल, जो साधारणपणे अकरा पूर्णांक सात टक्के एवढा पडतो. तर मंडळी, हे होते नव्या टॅक्स करप्रणालीमधले टॅक्स स्लॅब्स. पण व्हिडिओच्या सुरुवातीला आपण बघितलं की नवीन करप्रणाली निवडल्यास सात लाखांपर्यंत सूट मिळते. मंडळी, खरं सांगायचं झालं तर करदात्यांना नवीन करप्रणालीकडे आकर्षित करण्यासाठी सरकारने हे एक पाऊल उचललं आहे. यात जर करदात्यांनी नवीन करप्रणाली निवडली आणि त्यांचं उत्पन्न सात लाखांपर्यंत असेल तर त्यांना कुठलाही टॅक्स भरावा लागत नाही. ही सवलत आयकर कलम सत्याऐंशी ए अंतर्गत मिळते. यात अजून एक पन्नास हजाराची वजावट सुद्धा दिली आहे, ज्याला स्टँडर्ड डिडक्शन म्हणतात. ही वजावट फक्त नोकरदार किंवा पेन्शनर करदात्यांनाच मिळते, इतर कुणालाही मिळत नाही. थोडक्यात तुम्ही जर पेन्शनर करदाते असाल किंवा नोकरदार असाल तर तुम्हाला नवीन करप्रणालीनुसार किमान साडेसात लाखाच्या उत्पन्नावर शून्य रुपये टॅक्स भरावा लागतो. मात्र तुम्ही व्यावसायिक असाल तर तुम्हाला नवीन करप्रणालीनुसार पन्नास हजाराची वजावट मिळत नाही, त्यामुळे तुम्हाला सात लाखांपर्यंतच प्राप्तिकरामध्ये सूट मिळते. मात्र जर तुम्ही नोकरदार किंवा पेन्शनर असाल आणि तुमचं उत्पन्न साडेसात लाखांपेक्षा जास्त असेल तर मात्र तुम्हाला पहिल्या तीन लाखांपर्यंतच्याच उत्पन्नावर सूट मिळते, उरलेल्या उत्पन्नावर नियमित टॅक्स भरावा लागतो. हे आपण एका उदाहरणाद्वारे समजून घेऊया. त्यासाठी आपण अ, ब आणि क या तीन व्यक्तींची उदाहरणं घेणार आहोत. समजा अ या व्यक्तीचा पगार महिना सत्तावीस हजार रुपये आहे, म्हणजे वार्षिक तीन लाख चोवीस हजार रुपये होतात. ब या व्यक्तीचा महिना पगार पंचावन्न हजार रुपये आहे, म्हणजे वार्षिक सहा लाख साठ हजार रुपये होतात. आणि क या व्यक्तीचा महिना पगार ऐंशी हजार आहे, म्हणजे वार्षिक नऊ लाख साठ हजार रुपये होतात. आता या तीनही व्यक्ती पगारदार असल्यामुळे सर्वप्रथम त्यांना पन्नास हजार रुपयांचं स्टँडर्ड डिडक्शन मिळेल. त्यामुळं अ या व्यक्तीचं नवीन उत्पन्न दोन लाख चौऱ्याहत्तर हजार एवढं राहील. ब या व्यक्तीचं नवीन उत्पन्न सहा लाख दहा हजार एवढं राहील. क या व्यक्तीचं नवीन उत्पन्न नऊ लाख दहा हजार एवढं राहील. आता नवीन करप्रणालीनुसार तीन लाखांच्या उत्पन्नावर कर भरावा लागत नाही आणि अ या व्यक्तीचं उत्पन्न दोन लाख चौऱ्याहत्तर हजार एवढं आहे, त्यामुळे अ या व्यक्तीचं उत्पन्न संपूर्णपणे करमुक्त असेल. त्यानंतर ब या व्यक्तीचं उत्पन्न सहा लाख दहा हजार एवढं आहे आणि नवीन करप्रणालीमध्ये आयकर कलम सत्याऐंशी ए अंतर्गत सात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर सुद्धा कर भरावा लागत नाही, त्यामुळे ब या व्यक्तीचं उत्पन्न सुद्धा करमुक्त असेल. मात्र क या व्यक्तीचं उत्पन्न नऊ लाख दहा हजार रुपये आहे, जे या दोन्ही सवलतींमध्ये बसत नाही, त्यामुळं त्याला फक्त पहिल्या तीन लाखांच्या उत्पन्नावर सवलत मिळेल. त्यानंतर तीन ते सहा लाखादरम्यानच्या उत्पन्नावर पाच टक्के म्हणजे पंधरा हजार रुपये, सहा लाख ते नऊ लाखादरम्यानच्या उत्पन्नावर दहा टक्के म्हणजे तीस हजार रुपये आणि उरलेल्या दहा हजारांवर पंधरा टक्के म्हणजे पंधराशे रुपये म्हणजे एकूण सेहेचाळीस हजार पाचशे रुपये आणि त्यावरती चार टक्के उपकर अठराशे साठ रुपये म्हणजे एकूण अठ्ठेचाळीस हजार तीनशे साठ रुपये एवढा टॅक्स भरावा लागेल. तर मंडळी, अशा प्रकारे नवीन करप्रणालीनुसार प्राप्तिकराची आकडेमोड आपल्याला करता येऊ शकते. आता बघूया नवीन करप्रणालीचे फायदे काय काय आहेत. सगळ्यात पहिला फायदा म्हणजे सात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणत्याही गुंतवणुकीशिवाय प्राप्तिकरात सवलत मिळते. दुसरा फायदा म्हणजे पन्नास हजारचं स्टँडर्ड डिडक्शन जे आता नवीन करप्रणालीमध्ये मिळतं, ज्यामुळे करदात्यांना जर ते नोकरदार किंवा पेन्शनर असतील तर साडेसात लाख रुपयांपर्यंतच्या उत्पन्नावर कुठलाही कर भरावा लागत नाही. तिसरा फायदा म्हणजे साडेसात लाखांपर्यंतच्या उत्पन्नावर कोणत्याही गुंतवणुकीशिवाय प्राप्तिकरात सवलत मिळत असल्यामुळे करदात्यांना आता बचत योजना किंवा तशाच इतर पर्यायांमध्ये गुंतवणूक करावी लागणार नाही, त्यांना हवी तिथे ते गुंतवणूक करू शकतील. तर हे होते फायदे. आता बघूया नवीन करप्रणालीचे तोटे काय आहेत. नवीन करप्रणालीचा सगळ्यात मोठा तोटा म्हणजे या करप्रणालीत अनेक प्रकारच्या वजावटी किंवा सवलती काढून टाकल्या आहेत. त्यामुळे कलम ऐंशी सी, ऐंशी डी, ऐंशी ई अंतर्गत वजावट, गृहकर्जावरील व्याज, लीव्ह ट्रॅव्हल कन्सेशन, घर भाडे भत्ता, मनोरंजन भत्त्याची वजावट या आणि अशा अनेक वजावटींना नवीन करप्रणाली अंतर्गत परवानगी नाही. पी पी एफ किंवा एन पी एस सारख्या आयकरात सवलत मिळवून देणाऱ्या योजनांमध्ये नियमितपणे गुंतवणूक करणाऱ्या करदात्यांना नव्या करप्रणालीत त्याचा फायदा होणार नाही. त्यामुळे अशा बचत योजनांमधील गुंतवणूक देखील कमी होऊ शकते, कारण सूट उपलब्ध नसल्यामुळे करदाते अशा योजनांमध्ये गुंतवणूक करणं टाळतील. विमा कंपन्यांना आणि रिअल इस्टेट क्षेत्राला देखील याचा फटका बसू शकतो, कारण अनेक करदाते करात बचत मिळावी म्हणून विमा आणि रिअल इस्टेट क्षेत्रात गुंतवणूक करतात, पण या दोन्ही प्रकारातील गुंतवणुकीवर नवीन करप्रणालीमध्ये आता सवलत मिळत नाही. तर मंडळी, आज आपण नवीन करप्रणालीची थोडक्यात माहिती बघितली. तुम्हाला याविषयी काही शंका असतील तर कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलवर पहिल्यांदाच आला असेल तर चॅनेल सबस्क्राईब करा, म्हणजे आम्ही असेच नवनवीन व्हिडिओ काढत असतो ते आपल्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचतील. धन्यवाद.